श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपलं देवघर किंवा आपला देव्हारा हा वास्तूच्या ईशान्य दिशेतच असावा, कारण ईशान्य दिशा ही ईश्वराची दिशा होय. देव्हाऱ्यात 2 किंवा 3 पायऱ्या असाव्यात. पहिल्या पायरीवर मध्यभागी स्वामी महाराजांचा कुलदेव हे स्वामींच्या उजव्या बाजूला आणि कुलदेवी ही स्वामींच्या डाव्या बाजूला त्यांचे फोटो ठेवावेत. दुसऱ्या पायरीवर स्वामी महाराजांची मूर्ती आणि कुलदेवतांचे टाक असावेत. तिसऱ्या पायरीवर डाव्या सोंडेचा गणपती, बाळकृष्ण, तांदळाने भरलेले वाटीमध्ये पाय झाकलेली अन्नपूर्णा माता असावी. लक्ष्मी आणि महादेवाचे पिंड ही नागविरहित असावी, मग ते ठेवावे. देवघरातील सर्व मूर्ती 3 ते 1.25 इंचापेक्षा जास्त उंच नसाव्यात. देवघरामध्ये शेषनाग नसावा. फोटो किंवा मूर्ती स्वरूपात त्याचा फुतकार घरामध्ये राहतो व घरामध्ये नकारात्मक वातावरण तयार होते. चौथ्या पायरीवर घंटा, दक्षिणावर्ती शंख, पितरांचे टाक ठेवावेत. पितरांचे टाक हे पूर्वपार तुमच्या घरामध्ये पद्धत असेल तरच ठेवावे. सर्वात खाली यंत्र ठेवावीत, रुद्रयंत्र, श्रीयंत्र ठेवावे. सर्वात पुढे पाण्याने भरलेल्या वाटीमध्ये कासव ठेवावे. देव्हाऱ्यामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये कलश असावा. आग्नेय कोपऱ्यामध्ये दीप असावा. अशी एकूण आपल्या देवघराची मांडणी असावी. एकाच देवाच्या एकापेक्षा जास्त मूर्त्या आपल्या घरात असू नये. टाके चांदीचे आणि तांब्याची पाट असलेलेच असावेत. पूर्ण चांदीचे असल्यास भरीव असावे. इतर धर्माचे देव किंवा त्यांची चिन्हे देवघरात पूजू नये. उभ्या देवतांच्या मूर्ती किंवा फोटो हे आपल्या देवघरात ठेवू नये. मारुतीचा फोटो किंवा मूर्ती देवघरामध्ये नसावी. ब्रह्मचारी असल्याने त्यांची देवघरामध्ये पूजा केली जात नाही. पंचमुखी हनुमानाचा फोटो हा घरामध्ये दक्षिणेकडे तोंड करून 6 फुटाच्या वरती लावावा. भग्न झालेल्या मूर्त्या आपल्या घरात नसाव्या. खराब झालेले फोटो नसावेत. असले तर ते त्वरित विसर्जित करावे. बुडीत घराण्याचे देव आपल्याकडे घेऊ नये. विधिपूर्वक त्यांचे विसर्जन करावे. झिजलेले किंवा छिद्र पडलेले टाक खूप जुने झालेले असल्यास त्वरित बदलून घ्यावेत. जलदेवता किंवा साती आसरा यांचे पूजन देवघरामध्ये करू नये. शुक्रवारी त्यांचे विधिवत विसर्जन करावे. देवघरात म्हसोबा किंवा मुंजा पूजू नये. मुंजाचे शेतामध्ये स्थान असते, ते पिंपळाच्या झाडाखाली असते. गुरु आणि शिष्य यांची एकत्र पूजा देवघरामध्ये करू नये. गुरुचा फोटो असल्यास देवघराच्या बाहेरच्या बाजूला लावावा. रोज जमेल तशी मंदिरामध्ये नित्यसेवा, पूजा प्रार्थना करावी. सकारात्मक ऊर्जेसाठी मंदिरामध्ये छोटे पिरॅमिड ठेवावे. घरामध्ये जे काही पण अन्नपदार्थ बनवले आहे ते प्रथम स्वामींना नैवेद्य म्हणून दाखवावे, मगच आपण जेवण करावे. मंदिराच्या वर कोणत्याही प्रकारची अडगळ वस्तू, ग्रंथ ठेवू नये. देवाच्या मूर्ती किंवा फोटो कुणाला भेट म्हणून देऊ नये आणि कुणाकडून मूर्ती किंवा फोटो भेट म्हणून घेऊ नये. त्या देवतेची केलेली सेवा ज्याने आपल्याला भेट दिली आहे त्यांना जाते. माहेरून दिलेले देवांचे पण तसेच असते. मूर्ती आपल्या पतीच्या स्वकष्टाने विकत घेतलेल्या असाव्या.
कोणत्याही देवस्थानाला गेल्यानंतर तेथील मूर्ती फोटो आणू नये आणि मंदिरात गर्दी करू नये. आपल्या पिढ्यानपिढ्या किंवा कुळाचारानुसारच जेवढे महत्त्वाचे देव आहे तेवढेच स्थापना करून आपल्या देवघरात पूजा करावी. विसर्जन करावयाचे देव एका पाटावर ठेवून त्यांना गंध, अक्षदा, हळदी कुंकू वाहून त्यांची पूजा करावी. दही व बिनमिठाचा भाताचा नैवेद्य दाखवावा व हातात अक्षदा घेऊन खालील मंत्र म्हणत त्या देवतावर वाहाव्यात. मंत्र आहे, याम तू देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवा इष्टकाम सिद्ध्यर्थे पुनरागमनायच. नंतर एका पांढऱ्या कापडात सव्वा मूठ तांदूळ, एक सुपारी, सुटे नाणे घेऊन त्यात विसर्जन केलेले देव ठेवावे. बरोबर नैवेद्याचा दही भात ठेवावा व ते पांढरे कापड व्यवस्थित गुंडाळून प्रवाहात विसर्जन करावे. श्री स्वामी समर्थ.